आज दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी the Pachora people's cooperative bank लिमिटेडच्या पंचवार्षिक निवडणुकीची मतदान प्रक्रिया सकाळी आठ ते सायंकाळी चार वाजेच्या दरम्यान पार पडली. उद्या दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता Pachora शहरातील आर ओ पाटील व्यापारी भवन येथे मतमोजणी होणार असून आता सर्वांचे लक्ष उद्याच्या मतमोजणीकडे लागले आहे. यात एकूण एकवीस मतदान केंद्रे मतदारांसाठी उपलब्ध करून देण्यात आली होती. एकूण दहा हजार नऊशे चोपन्न मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार होते. मात्र फक्त चार हजार पाचशे अठरा मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावल्याने केवळ एक्केचाळीस टक्केच मतदान झाले असून संपूर्ण Pachora तालुक्यात शांततेत आणि सुरळीत वातावरणात मतदान पार पडले. कुठेही कोणताही गोंधळ, वादविवाद न होता निवडणुकीचं स्वरूप शिस्तबद्ध आणि पारदर्शक राहिलं. निवडणूक यंत्रणाचे नियोजन, संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवर बारकाईने देखरेख ठेवणारे अधिकारी मुख्य निवडणूक अधिकारी आर आर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक अधिकारी हरिदास पाटील, राजेश राऊत यांनी संपूर्ण कामकाज अत्यंत काटेकोरपणे पाहिलं. आरो तात्या व्यापारी भवन Pachora येथे एकूण सात टेबल्स व मतमोजणीच्या तीन फेऱ्या असणार आहेत. यात नऊ जागांसाठी एकूण दहा उमेदवारांनी आपले नशीब आजमावले असून सहकार पॅनलचे नऊ तर एक अपक्ष उमेदवार निलेश मराठे रिंगणात आहेत. यामध्ये स्थानिक राजकारण प्रतिष्ठेचा प्रश्न दिसून येतो. उद्याच्या मतमोजणीत कोण बाजी मारणार, कुणाच्या गटाला यश मिळणार, कुणाकडे आकडे फसणार आणि कुणाचं गणित कोलमडणार, या सर्व प्रश्नांची उत्तरं उद्याच्या मतमोजणी अंतिम मिळणार आहेत. सर्वांचे लक्ष उद्याच्या अंतिम निकालाकडे लागले आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.